लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ आयटक यांच्या आवाहनानुसार शासन स्तरावर मंजूर झालेल्या मागण्यांची ग्रामपंचायत स्तरावर अंमलबजावणी न झाल्याबाबत तसेच शासन स्तरावरील प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी आज 11:30 वाजता जिल्हा परिषद कार्यालय नाशिक येथे धरणे आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन महासंघाच्या 20 जुलै 2025 रोजी सातारा येथे झालेल्या राज्यस्तरीय बैठकीत झालेल्या निर्णयानुसार आयोजित करण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील शेकडो ग्रामपंचायत कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले होते.
नाशिक जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा जिल्हाध्यक्ष सखाराम दुर्गुडे. आमच्या राज्य कर्मचारी महासंघाची सातारा येथे राज्य कार्यकारिणीची बैठक झाली 20 जुलैला. त्या बैठकीमध्ये आमचा निर्णय झाला का ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या ज्या प्रलंबित आणि शासनाने मंजूर केलेल्या मागण्या आहे त्यांच्या अंमलबजावणीसाठी आणि प्रलंबित मागण्यांची मंजुरी होण्यासाठी सर्व जिल्ह्यांमध्ये राज्यस्तरीय लेवल राज्यस्तरावरून सर्व जिल्हा परिषद समोर एक धरणे व मोर्चा आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यानुसार आज आम्ही हे धरणे आंदोलन या ठिकाणी करत आहोत. आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या ज्या शासनाने मंजूर केलेल्या मागण्या आहे, मग त्यामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सुधारित किमान वेतन, शासनाकडून जे काही वेतन येतं 25%, 75%, 50%, त्याचा उर्वरित हिस्सा ग्रामपंचायतींनी दिला पाहिजे. परंतु त्या ग्रामपंचायत देत नसल्यामुळे त्या वेतनाची मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे. तसंच राहणीमान भत्ता 1/7/2007 पासून शासनाने लागू केलेला आहे, परंतु ग्रामपंचायत स्तरावर तेव्हापासून तर आज पावेतो त्याची अंमलबजावणी झालेली नाही आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शासनाने 1/4/2018 पासून ऑनलाईन वेतन चालू केलेलं आहे. ऑनलाईन वेतन चालू झाल्यापासून तर आज पाहतो ग्रामपंचायतींनी कर्मचाऱ्यांचा PF जो भविष्य निर्वाह निधी आहे तो त्यांच्या खात्यावर जमा केलेला नाही. त्यामुळे त्याच्या लाखोनी रकमा ह्या थकीत आहे ग्रामपंचायतीकडं. त्यामुळे आम्ही त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून या जिल्हा प्रशासनाला आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन विनंती केलेली आहे. त्याचबरोबर आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना गेली 4 ते 5 महिने झाले पगार मिळत नाही आहे. शासनाने पगार वर्ग केलेला आहे जिल्हा परिषदेचा. जिल्हा परिषदेकडे 3-3 महिने पगार अडकून राहतो. जिल्हा परिषदेने पंचायत समितीकडे वर्ग केल्यानंतर तिथं 2-1 महिने अडकतो. असे 4 ते 5 महिने उशिराने कर्मचाऱ्याला वेतन मिळतं आहे. त्यामुळे आता मार्च, एप्रिल, मे ते वेतन येऊन 2-3 महिने झाले, परंतु त्याचं वाटप अद्यापर्यंत झालं नाही. त्यामुळे गेली 4 ते मार्चपासून कर्मचारी हे वेतना वाचून वंचित आहे. 8 सप्टेंबर 2025 पासून बेमुदत आंदोलन आम्ही जाहीर केलेलं आहे. जोपर्यंत आमच्या मागण्यांची सरकार दखल घेत नाही, त्याला पूर्तता करत नाही, तोपर्यंत ते बेमुदत आंदोलन आमचं सुरू असेल असं आम्ही जाहीर सरकारला हे केलेले, आव्हान केलेले आहे, तसं निवेदनही दिले.
या आंदोलनाचे नेतृत्व कॉम्रेड सखाराम दुर्गुडे, राजू देसले, उज्ज्वल गांगुर्डे, संतोष गावडे यांनी केले. तसेच सुरेश पवार, विनायक पवार, कैलास गायकवाड, बाळासाहेब नामदेव पोटिंदे, रमेश भोये, गोरख ठाकरे, दिगंबर बटाल, भाऊसाहेब सोनवणे, किशोर बैरागी, कैलास टिळे, संतोष ठोंबरे, विलास आहिरे, भीमा पाटील धनोटे, मनोहर पगारे, प्राजक्ता कापडणे, दत्तात्रय गायधनी यांनी यावेळी मार्गदर्शन केले. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.